हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत असाल आशा आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे कौशल्य विकास या अंतर्गत स्वावलंबनाची धडे आपण विद्यार्थ्यांना देतोय आणि छोटी मोठी कामे विद्यार्थ्यांना शिकवण्याचा आपण प्रयत्न करतोय, जसे की मोटरीचा निघालेला जॉईंट मारणं, तुटलेला पाईप जोडणं, चिकटपट्टी करणं, त्यानंतर छोटे मोठे कामं जे की अगदी सहज आपल्याला घरी करता येतील, ही कामं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली, देखरेखीखाली, शिक्षकांच्या मदतीने व विद्यार्थ्यांच्या मदतीने आपण विद्यार्थ्यांना स्वयंपूर्ण करण्याचा या ठिकाणी एक हेतू आहे की भविष्यामध्ये आपला शिक्षणाचा उद्देशच हा आहे की जीवन जगण्याची कला शिक्षणाबरोबर विद्यार्थ्याला शिकता आली पाहिजे. तर मग आता या ठिकाणी हा चिकट टेप कसा पकडायचा आणि त्याला कशा पद्धतीने गुंडाळायचा हे शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्यानंतर बघा, ही आपली जुनी एक मोटर आहे जी वॉटर फिल्टरचे पाणी पंपिंगचं काम करते. तर या ठिकाणी आपली ही पूर्वीची जी मोटर होती ती नादुरुस्त झाली होती, तर तिला आपण या ठिकाणी दुरुस्त केलेलं आहे. आणि आता तिला आपण या ठिकाणी टॅपलेन टेप कसा गुंडाळावा व प्रॉपर फिटिंग कशी करावी, जास्तीत जास्त टॅपलिन टेप गुंडाळला की पाणी लिकेज राहत नाही, हे हे कौशल्य शिक्षण आहे आणि मुलांना आपण या ठिकाणी देण्याचं काम करतोय. तर हे बघा, आता हा पाण्याच्या साहाय्याने याला आपण जास्तीत जास्त टाईट के केलं म्हणजे एक थेंबही पाणी लिकेज राहणार नाही. त्यासाठी आपण याला जास्तीत जास्त फिटिंग करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि जास्तीत जास्त आपण याला प्रॉपर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आता ही एक छोटीशी नळीचा तुकडा आहे आणि हा तुकडा आपल्याला या ठिकाणी दोन्ही रेड्युसरच्या आतमध्ये हे आपल्याला जोडायचं आहे. आणि या ठिकाणी हे मोटरला तीनदा तीनदा खोल फिटिंग करावं लागते, कारण खराब झाली की आपल्याला हिला काढावं लागतं, पुन्हा बसवावं लागतं, ती हलू नये म्हणून तिला एक आपण या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने एक फळीच्या साहाय्याने फाउंडेशन बनवलं आहे. आणि आता हे याला मी टाईट करतोय, रेड्युसरला मी चांगल्या पद्धतीने टाईट करतोय आणि वरच्या बाजूचं रेड्युसर खराब झालं होतं ते आपण बदलून टाकलं आहे, आता हे नवं टाकलं आहे. याला प्रॉपर पद्धतीने आपण सोल्युशन लावतोय, कारण हे केमिकल असं आहे की एकदा की हे पक्क चिटकलं की हे पुन्हा निघणार नाही आणि हे परफेक्ट पद्धतीने याला धरून ठेवल आणि इथून एकही थेंब पाणी लिकेज होणार नाही. आणि हे विद्यार्थी शिकतायत, आपले विद्यार्थी देखील या कौशल्यामध्ये सहभागी होत आहेत आणि हिरिरीने सहभागी होत आहेत. आणि विद्यार्थ्यांना आपण हे काम शिकवतोय, त्यांना देखील हे काम आलं पाहिजे. भविष्यामध्ये शिक्षणाबरोबरच चांगलं जीवन जगण्याची कला विद्यार्थ्यांना अवगत झाली पाहिजे, म्हणून आपण हे करतो आहोत. आणि या ठिकाणी आपण याला बसवतो आहोत. आता हे परफेक्ट झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे काम. आपण याच्या आट्या चांगल्या पद्धतीने हाताने टाईट करून देऊया आणि नंतर पाण्याच्या साहाय्याने पुन्हा एक हात याला चांगल्या पद्धतीने मारून घेऊया. आणि आता विद्यार्थ्याला आपण बटन चालू करायला सांगूया. बटन चालू केल्यानंतर हे बघा, आता ही मोटर चालू झालेली आहे. मोटरीचा आवाज तुम्हाला पाठीमागं येत असेल. आणि हे बघा, हेच ते विद्यार्थी आहेत की ज्यांनी आज मला ह्या कामाला मदत केली. मित्रांनो, धन्यवाद, thank you.